आजच्या व्हिडिओचे नाव आहे ब्रेन ट्यूमर अनुवंशिकही असू शकते. ब्रेन ट्यूमर अनुवंशिकही असू शकतो, काय ते बघूया. ब्रेन ट्यूमर हा अतिशय गंभीर आजार बनला आहे. ब्रेन ट्यूमर हा अतिशय गंभीर आजार मानला जातो, कारण या आजारानंतरही शरीरावर वेगवेगळ्या प्रकारचे दुष्परिणाम झालेले आढळतात. यातून पूर्णपणे बाहेर पडण्यासाठी बराच मोठा काळ जावा लागतो. तसंच न थकता प्रयत्नही करण्याची गरज असते. म्हणून हा आजार आपल्या आसपास फिरकू नये याची सजग राहणे गरजेचे आहे. गंभीर कारणे काय बघूया. डॉक्टरांनी काही गोष्टींचे निरीक्षण केल्यानंतर कोणत्या गोष्टी ब्रेन ट्यूमरचा धोका वाढवतात यातील मुख्य कारणांची नोंद केलेली आहे. रेडिएशन, आयोनायझिंग रेडिएशनच्या संपर्कात येणाऱ्या लोकांसाठी हा धोका वाढतो. उदाहरणार्थ, कर्करोगाच्या उपचारात रेडिएशन थेरपी किंवा ऑटोमिनेशनचे विकिरण. आता अनुवंशिकता. त्या व्यक्तींना ब्रेन ट्यूमरचा होण्याचा धोका अधिक असतो ज्यांच्या कुटुंबातील व्यक्तींना यापूर्वी ब्रेन ट्यूमर याची समस्या झालेली असते. आता वय. तसं बघायला गेलं तर ब्रेन ट्यूमरची समस्या कोणत्याही वयात होऊ शकते. तरुणपणीसुद्धा ही समस्या होऊ शकते, पण बहुतांश केसेसमध्ये रुग्णाने वयाची 60-70 पार केलेली असते. केमिकल एक्सपोजर काय ते बघूया. तेल आणि रबर इंडस्ट्रीमधील निघणारे विकिरण ब्रेन ट्यूमरचा धोका वाढवितात. जिथे काम करणाऱ्या व्यक्तींना ब्रेन ट्यूमर होण्याची शक्यता अधिक असते. बापरे. तथ्य आणि आकडे. जर्मन ब्रेन असोसिएशननुसार एक्सरेचा हाय डोस ब्रेन ट्यूमरचा रिस्क फॅक्टर बनतात. ब्रेन ट्यूमरचा रिस्क फॅक्टर बनवितात. अमेरिकन ब्रेन ट्यूमर असोसिएशननुसार 5 ते 10% कर्करोग अनुवंशिक आहेत. आपल्या देशात दरवर्षी ब्रेन ट्यूमरचे 80,000 रुग्ण आढळतात. त्यापैकी 20% प्रमाण हे मुलांचे असते. अरे बापरे.
आणखीन एक टीप आहे मित्रांनो, बघूया काय ते. अस्थमाचा अटॅक आल्यानंतर काय करा? जर सगळी काळजी घेऊनही अस्थमाचा अटॅक आला तर तात्काळ काही उपाय करणे फायदेशीर ठरते. बघूया काय. अजिबात उशीर न करता डॉक्टरांनी सांगितलेली औषधे घ्या. त्या बाबतीत अजिबात निष्काळजीपणा करू नका. ताठ उभे राहा किंवा बसा, लांब लांब श्वास घ्या. अजिबात झोपू नका. अस्थमा वाढविणाऱ्या ट्रिकपासून दूर राहा. अस्थमा वाढविणाऱ्या ट्रिगरपासून दूर राहा. कपडे सैल करा. शक्य असल्यास आरामदायक कपडे घाला. शांत राहण्याचा प्रयत्न करा. गरम कॉफीयुक्त पेय प्या. म्हणजे कॉफी, आल्याचा किंवा चहा प्यायल्यामुळे 1-2 तासासाठी श्वसन मार्ग मोकळा होईल आणि श्वास घेणे सोपं होईल. यामुळे थोडं बरं वाटेल आणि नंतर डॉक्टरकडे जा. आरोग्याचे काही कानमंत्र बघूया मित्रांनो. सूर्योदयाच्या वेळेस सूर्यकिरणांकडे 5 मिनिटे बघा. यामुळे दृष्टी सुधारण्यास मदत होईल. सकाळी किंवा सायंकाळी 10 मिनिटं दिव्याच्या ज्योतीकडे बघा. डोळ्यांची शक्ती वाढेल. शरीराचे नैसर्गिक वेग म्हणजे शिंकणे, खोकला, लघवी, शौच, जांभई, ढेकर, गॅस या क्रियांना दाबून धरू नका. ताप आला असता काही खाऊ नका. केवळ द्रव्य आहाराचं सेवन करण्याचा भर द्या. डोक्याला तेल लावल्याने मेंदू शांत राहतो आणि गाढ झोप लागते. तेल मालिश करण्याने रक्तसंचार वाढतो, तसंच अतिरिक्त पित्ताच्या समस्येपासून मुक्ती मिळते. पोटावर जोर देऊन कधी झोपू नका. अंथरुणावर पडून वाचण्याने नजर कमजोर होते. श्वासाचा दुर्गंध या गोष्टीचं प्रतीक आहे की पचन यंत्रणा ठीक नाही, बद्धकोष्ठतेचा त्रास आहे, तोंडाचं आरोग्य ठीक नाही आणि आतड्यांमध्ये विष आहे. बापरे. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.